माठ असे दोन प्रकारची माठं आहे. एक एमपीतला माठ येते आणि एक हट्ट्यातलं माठ येते. म्हणजे हट्ट्यामधलं माठ म्हणजे चांगलं राहते, कारण की त्याच्यात लीद असते. घोड्याची जे लीद असते ना, त्यानं पाणी थंडगार राहते.
जिल्ह्यात उन्हाची चाहूल लागताच मातीच्या माठाची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. अमरावती जिल्ह्यात खूप वेगवेगळ्या प्रकारच्या माठाची विक्री होत आहे. माठातले पाणी पिण्याचे प्रमाण शहरात खूपच कमी दिसून येते, कारण प्रत्येकाच्या घरी फ्रीज असल्यामुळे फ्रीजमधल्या थंड पाण्याला नागरिकांची पसंती आहे. पण फ्रीजमधल्या पाण्यामुळे लोकांना काही आजार उद्भवतात. त्यामुळे नागरिक आता नॅचरल थंड पाणी म्हणजे मातीच्या माठातले पाणी पिण्याकडे जास्त भर देत असल्याचे दिसून येत आहे. अमरावतीच्या फेजरपुरा परिसरात कुंभारवाडा येथे दीपक चिरलोरकर यांनी सांगितले की, आम्ही कुंभार असून आमचा हा पारंपरिक आणि दैनंदिन असलेला व्यवसाय आहे. हा व्यवसाय आमच्या उदरनिर्वाहाचे साधन आहे. त्यामुळे आमचे ऋतूनुसार काम चालू असते. आता आम्हाला मातीच्या माठाची सगळ्यात जास्त मागणी येत आहे. त्यामुळे आम्ही दिवसाला 20 माठ मातीचे बनवू शकतो. आमच्याकडून एक माठ 60 रुपयाला पडतो. व्यापारी त्याची दुप्पट रक्कम सांगून बाजारात विकत असतो. माठ बनवायला खूप मेहनत घ्यावी लागते, अशी प्रतिक्रिया दीपक चिरलोरकर यांनी दिली आहे.
दुसऱ्या प्रकारचं माठ जे एमपीतलं आहे ते आपल्या लोक गोरगरिबी असतात, त्यांना 100-150 रुपयापर्यंत भेटून जात आहे. आणि जे हट्ट्याचा माठ आहे ते 250, 200 त्या प्रकारे माठाची खरेदी होते. ते 4 वर्ष आरामानं राहू शकते. त्या प्रकारे त्या माठाची 200 ते 250 रुपये विक्री चालू आहे मार्केटमध्ये. फ्रीजचं पाणी कोणी पिऊ शकत नाही, कारण की तो तर एक तर बरफ होऊन जाते, नाही तर मग तो गळा पकडते. आणि जे माठातलं पाणी आहे, एक वेळा कोणी पेलं, समजा तुम्ही पण पेलं, तर तुम्हाला असं वाटेल की बा माठातलं 2-3 गिलास आणखीन आपण पिऊनच घ्यायचं, कारण की ते शुद्ध म्हणजे मातीचं बनलेलं आहे आणि त्याच्यात लीद असल्यामुळे तो आणखीन छान पाणी वाटते त्याच्यातलं.